नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती रिस्पॉन्स शीट आपल्याकडे आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा आपल्याकडे एक सूचना आलेली बघा, जिल जिल्हा न्यायालय केंद्रीय ऑनलाईन भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस आपल्याकडे बघा एक सूचना आलेली विद्यार्थी मित्रांनो. बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे, याद्वारे कळवण्यात येते की लघुलेखक ग्रेड तीन, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदासाठी जाहिरात आपल्याकडे चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपल्याकडे मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर आपल्याकडे या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. बघा, जाहिरातीच्या अनुषंगाने आपल्याकडे पाच तारखेला असेल, सात तारखेला, आठ तारखेला, बारा आणि चौदा फेब्रुवारी यांच्या दरम्यान आपल्याकडे लघुलेखक ग्रेड तीन वगळता आपल्याकडे कनिष्ठ लिपिक शिपाई हमाल या पदासाठी आपल्याकडे स्क्रीनिंग चाचणी म्हणजेच आपली ऑनलाईन परीक्षा या ठिकाणी घेण्यात आली होती. बघा, सदरच्या स्क्रीनिंग चाचणी म्हणजे आपल्या ऑनलाईन उत्तर तालिका, बघा उत्तर तालिका म्हणजे आपली रिस्पॉन्स शीट आणि हरकत फॉर्म म्हणजे ऑब्जेक्शन उमेदवाराच्या लॉग इनमध्ये दिनांक दोन तीन म्हणजे दोन मार्च ते चार मार्चपर्यंत आपल्याकडे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आले. बघा विद्यार्थी मित्रांनो, बघा दोन म्हणजे उद्यापासून आपल्याकडे या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी आपण लॉग इन करून तुम्ही रिस्पॉन्स शीट तुम्ही पाहू शकणार आहात आणि ऑब्जेक्शन फॉर्म देखील तुम्ही या ठिकाणी भरू शकणार आहात. बघा खाली काय सांगितलंय, सदर उत्तर तालिकेच्या संदर्भामध्ये काही प्रश्न असतील तर हरकती सादर करायच्या असतील उमेदवारांनी दोन मार्च सकाळी आठ ते चार मार्च दोन हजार चोवीस रात्री अकरा पंचावन्नपर्यंत तुम्ही या ठिकाणी तुम्ही लॉग इन करून तुम्ही या ठिकाणी ऑब्जेक्शन घेऊ शकता. बघा विद्यार्थी, तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन वेब लिंक्स इत्यादी तुम्ही या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने हरकती तुम्ही सादर करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, बघा या ठिकाणी लिंक आहे, लिंकला क्लिक करायचं. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी उद्यापासून या ठिकाणी रिस्पॉन्स तुम्ही बघू शकणार आहात आणि तुमच्या ठिकाणी काही ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही या ठिकाणी ऑब्जेक्शन देऊ शकणार आहात. बघा या ठिकाणी लिंक आहे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघा आज एक मार्च आहे, उद्यापासून तुम्ही या ठिकाणी रिस्पॉन्स या ठिकाणी डाउनलोड करू शकणार आहात. बघा विद्यार्थी मित्रांनो, ही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ही लिंक आहे, लिंकला क्लिक करून उद्या तुम्ही या ठिकाणी तुमची रिस्पॉन्स शीट असेल या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकणार आहात. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे पोलीस भरती आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला पोलीस भरतीची तयारी करायची असेल तर आपल्याकडे बघा पंधरा हजार प्रश्नांची विद्यार्थी मित्रांनो एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आपण ती तयार केली आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये आपण मागील वर्षी झालेले सर्व प्रश्न असतील आणि अतिसंभाव्य प्रश्न असतील आपण त्या पी डी एफमध्ये हे सर्व प्रश्न आपण त्यामध्ये टाकलेले आहेत. भूगोल असेल, विज्ञान असेल, चालू घडामोडी असतील, या सर्वांचे प्रश्न आपण या पी डी एफमध्ये टाकले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. जर हे हे पंधरा हजार प्रश्न जर कोणाला घ्यायचे असतील तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाते.